अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. श्रीपाद प्रभू अनेक आशीर्वाद देत आहेत. जेव्हा तुला असहाय्य करतात तेव्हा अनेक अशा अनेक अनघटित घटनासुद्धा घडू लागतात, ज्या तुम्ही कधी विचार देखील केला नव्हता. ते सुद्धा तुमच्या आशीर्वादांच्या रूपात, चमत्कारांच्या रूपात तुम्हाला प्राप्त होऊ लागतात. मनात शंका कुशंका घेऊ नका. देवाने तुम्हाला आशीर्वादित केले आहे. तू आनंद प्राप्त करण्यासाठी आत्ताच या संदेशाला लाईक कर आणि मी भाग्यशाली आहे असे कमेंट करायला विसरू नकोस. तुमचे भाग्य हे तुम्हाला साथ देईल. तुम्हाला आवडत असलेले काही करू शकाल. होय बाळा, तुमचे नवीन काम आता तुमची एकमेव चिंता असावी. ज्यांनी तुला रडवले ते पाया पडतील. काहीही करून हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. त्रास देणाऱ्या लोकांशी कसे वागावे हे आज आपण या संदेशातून ऐकणार आहोत. आपल्या आयुष्यात अशा काही लोकांचे न चुकता भेट होते, जे आपल्याला कारण नसताना सुद्धा त्रास देत असतात. त्यांच्या बोलण्यात किंवा वागण्यात चिडचिडेपणा, टीका आणि टोमणे असतात. अशा लोकांशी बोलणे, संबंध ठेवणे या गोष्टी आपले मानसिक शांतता टिकवताना खूप आव्हानात्मक ठरतात. पण हे लक्षात घ्या की यांच्या वागण्यामुळे आपल्यावर किती परिणाम होईल हे पूर्णतः आपल्याच नियंत्रणात असते. आपण योग्य मार्गाने आणि संयमाने वागलो तर हे त्रासदायक अनुभव टाळता येऊ शकतात. त्यासाठी आपण काही गोष्टी ऐकणार आहोत जे योग्य रीतीने वागण्यास आपल्याला मदत करतील. शांतता हेच तुमचे सर्वात मोठे शस्त्र आहे. कोणी कितीही चितावणी देत असेल तरी शांत राहणे हे सर्वोत्तम उपाय आहे. त्रास देणाऱ्या लोकांचा उद्देशच असतो की तुम्हाला चिडवायचंय, डिवचायचंय आणि मग तुमच्या त्या मनस्थितीचा फायदा स्वतःसाठी करून घ्यायचा. ते असे वागून तुमच्यावर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. पण जर तुम्ही शांत राहिलात तर त्यांचा हा डाव सफल होणार नाही. शांत राहिल्याने तुम्हाला परिस्थिती विचारपूर्वक हाताळता येते. त्यांच्याशी वाद घालण्याऐवजी त्यांना दुर्लक्षित करा. त्यामुळे त्यांना समजेल की तुम्ही त्यांना भाव देत नाहीत. लक्षात ठेवा, शांतता म्हणजे दुर्बलता नाही, तर ती तुमची आत्मशक्ती आहे. शांत राहून तुम्ही त्यांना तुमच्या सहनशीलतेने प्रत्युत्तर देऊ शकता.
त्यांच्या वागण्याला स्वतःला लावून घेऊ नका. अनेक वेळा या लोकांचा त्रास हा त्यांच्या वैयक्तिक भावनांचा परिणाम असतो. त्यांच्या या वागण्यामुळे स्वतःला कमी लेखू नका. प्रत्येक व्यक्ती आपल्या समस्यांमुळे त्रस्त असते आणि त्याचा राग इतरांवर काढते. त्यांच्या बोलण्याचा तुमच्यावर परिणाम होऊ देऊ नका. त्यांच्या वागणुकीकडे तटस्थपणे पहा. जर तुम्ही त्यांच्या त्रासदायक वागणुकीकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही त्यांच्या सापळ्यात अडकणार नाहीत. त्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या अधिक बळकट बनतात. बोलताना कधीही संयम राखून बोला. अशा लोकांशी उघड वाद घालण्याऐवजी त्यांना ठराविक शब्दात शांतपणे उत्तर द्या. आपल्या मर्यादांचे भान ठेवून संवाद साधा. जर ते वारंवार त्रास देत असतील तर त्यांना स्पष्ट शब्दात सांगा की त्यांचे वागणे तुम्हाला त्रासदायक वाटत आहे. संयम राखल्याने त्यांच्या नकारात्मक प्रतिक्रियांना उत्तर देण्याचा तुम्हाला मोह होणार नाही आणि तुम्ही त्यांच्यावर तुमची मानसिक ऊर्जा वाया घालवणार नाही. संयम ही तुमची खरी ताकद आहे. ते तुम्हाला परिस्थितीचा ताळमेळ साधण्यास मदत करते. अशा वागण्याने कदाचित तेही हळूहळू आपल्या वागणे बदलतील. सर्वात मोठे गोष्ट म्हणजे त्यांच्या बोलण्याकडे लक्ष न देणे. जर कोणी सतत त्रास देत असेल तर त्यांच्या बोलण्याला फारसं महत्त्व देऊ नका. त्यांना उत्तर न देता त्यांच्या वागण्याकडे दुर्लक्ष करा. त्रास देणाऱ्या लोकांना त्यांचे लक्ष वेधून घेण्यासाठी प्रतिसाद हवा असतो. जर तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष केले तर त्यांची नकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचणारच नाही. यामुळे तुम्ही मैं भला और मेरा काम भला अशा प्रकारे वागू शकता. तुम्हाला तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करता येईल. दुर्लक्ष करणे म्हणजे समोरच्याला थेट प्रतिसाद न देणे. पण त्याच वेळी काही वेळी परिस्थिती निर्माण झालीच तर ते हाताळण्यासाठी स्वतःला तयार करा. तुम्ही तयार ठेवू शकता. तुमच्या आणि त्यांच्या वागण्यातील मर्यादा स्पष्ट ठेवा. त्यांना सांगा की त्यांचे वागणे किंवा बोलणे तुमच्यासाठी योग्य नाही. त्यांना तुमच्याशी असे वागण्याचा अजिबात अधिकार नाही. असा स्पष्ट संवाद साधल्यास पुढील वेळी ते तुम्हाला त्रास देण्यापूर्वी विचार करतील. अशी समोरच्या पुढे सीमारेखा आखल्याने तुम्हाला स्वतःचे तुमचे मानसिक आरोग्य नीट ठेवता येईल आणि दुसऱ्यांना तुमच्याशी योग्य रीतीने वागायला शिकवता येईल. अशा लोकांचा सहवास सहन करीत राहिलात तर मग तुमचा कार्यभाग बुडाला म्हणून समजा.
मर्यादा आखा. हे लक्षात ठेवा की तुमच्या शब्दांमध्ये जबरदस्त आत्मविश्वास हवा. यामुळे ते तुम्हाला घाबरून राहतील आणि पुढे त्रास देण्याचे थांबवतील. विश्वास असल्यास स्वामी माझ्या पाठीशी उभे आहेत असे कमेंट करा. ज्यांना ज्यांना त्रास होत आहे त्यांना त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. कोणालाही आपल्याला त्रास देण्याचा अधिकार नाही. ज्या व्यक्ती त्रास देतात त्यांना त्यांच्या चुकीचा अर्थ दाखवायला हवा. काही वेळा त्रास देणाऱ्या लोकांना त्यांच्या चुकीच्या वागण्याचा काहीही गंध नसतो, चुकीच्या वागण्याची कल्पना नसते. त्यांना वाटत असते आपण कुठे चुकलो, मी तर बरोबरच वागतोय किंवा बोलतोय, पण ते तसे नसते. अशा वेळी योग्य पद्धतीने त्यांना त्यांच्या चुकांची जाणीव करून द्या. त्यांना संयमाने आणि आदराने सांगा की त्यांच्या वागण्याचा तुमच्यावर काय परिणाम होत आहे. हे सांगत असताना चिडचिड करू नका, कारण हे सांगणे तुमच्या शांततेसाठी आहे, वादासाठी नाही. यामुळे कदाचित ते त्यांच्या वागण्याचा विचार करतील. ते ऐकत नसतील तर पुढे वाद घालणे टाळा. स्वतःला नकारात्मक भावनांपासून दूर ठेवा. त्रास देणाऱ्या लोकांच्या नकारात्मक वागणुकीचा तुमच्या मनावर परिणाम होऊ देऊ नका. त्यांच्या बोलण्यावर विचार करत बसण्यापेक्षा स्वतःला सकारात्मक गोष्टींमध्ये गुंतवा. त्यांची ती वाईट सवय आहे, त्यांचे ते कर्म आहे. दुसऱ्यांना त्रास देण्याचा, वाईट बोलण्याचा त्यांना त्यांच्या कर्माचे फळ भोगावेच लागणार आहे. तुम्ही त्यांच्या जाळ्यात स्वतःला अडकू देऊ नका. तुमच्या आवडीच्या गोष्टी करण्यात वेळ घालवा. तुमचा ताण कमी होईल आणि सकारात्मक रहा, पॉझिटिव्ह रहा. त्यांचे काम त्यांना करू द्या, तुम्ही तुमचे काम करा. देव पाहत आहे. देव कर्माचा हिशोब नक्कीच ठेवत असतो. विश्वास असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्ही नवनवीन संदेश ऐकू शकता. स्वामी तुम्हा सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवोत. तुमच्या मुलांना प्रगतीचे मार्ग मोकळे करून देवोत, ही स्वामींचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.